श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिर, गाडगेबाबा नगर, अमरावती येथील गाडगेबाबा यांचा सदुसष्टावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होत असून चौदा डिसेंबरला सुरू असलेल्या सेवा कार्याचा आज पाचवा दिवस हा कुष्ठरोग यांना अभ्यंग स्नान व वस्त्रदान, मिष्ठान्न भोजनदान देऊन कुष्ठरोगी यांच्या रूपात बापूसाहेब देशमुख यांनी गाडगेबाबांचे दर्शन घेतले व खऱ्या अर्थाने गाडगेबाबांची सदुसष्टावी पुण्यतिथी साजरी होत असल्याचे बापूसाहेब म्हणाले. सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वप्रथम महिलांचे स्नान व नंतर पुरुषांची आंघोळ करण्यात आली. सुगंधी उटणे, साबण, तेल लावून सर्वांना ओवाळण्यात आले. त्यानंतर सर्व पुरुषांना पांढरे कपडे, स्त्रियांना रंगीत लुगडे, साडी देण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय गोविंदराव उर्फ अण्णासाहेब देशमुख, प्रतिभा गोविंदराव देशमुख, प्रशांत गोविंदराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गोड भोजन देण्यात आले. सर्वांना वुलन ब्लँकेट बापूसाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत वाटण्यात आले व खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी सुमंत देशमुख, प्रीती देशमुख, हर्षजीत देशमुख, माया देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे, सागर देशमुख, गजानन जवंजाळ, गजानन देशमुख, सुधीर घोंगडे, सुधाकर साबळे, भरत रेडे, रघुनाथ रोडे, अतुल रेडे, सतीश टाले, दिलीप फुके, विठ्ठल तेलमोरे, श्याम ठाकरे, हरिभाऊ मोगरकर व इतरांनी विशेष परिश्रम घेतले.
सदुसष्ट सदुसष्टवावी पुण्यतिथी गाडगेबाबाच्या पवित्र समाधी मंदिरावर भजन, पूजन, कीर्तन, अन्नदान आणि वस्त्रदानाने साजरी होऊन राहिलेली आहे. गाडगेबाबांना आवडणारं कार कार्य त्यांच्या समाधी मंदिरावर होत आहे. आज दिनांक अठरा या रोजी अंधपंगू कुष्ठरोगी लोकांना अभ्यंगस्नान, उटणं साबण लावून त्यांची गरम पाण्याने आंघोळ करून देण्यात आली. पुरुषांची आणि स्त्रियांची, सेवकांनी पुरुषांची आंघोळ केली, स्त्रियांनी स्त्रियांची आंघोळ केली. सर्वांना नवीन वस्त्र दिले, लुगडे, साड्या आणि पांघरण्याकरता नवीन ब्लँकेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. गाडगेबाबांना आवडणारं कार्य त्यांच्या समाधी मंदिरात होत आहे. आज त्यानिमित्ताने मिष्टान्न भोजन, जिलेबी, बुंदीचे लाडू आणि जे काही मिष्टान्न आहे ते देण्यात आलं. वरण भात, भाजी पोळी सर्व देऊन गरिबाची सेवा गाडगेबाबांच्या संदेशाप्रमाणे आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तेव्हा या सेवाकार्यात तपोवनचे जे जे कुष्ठरोगी आहेत त्यांची आम्ही आणले, त्यांना आणलं आणि त्यांची आंघोळ वगैरे करून त्यांना नवीन कपडे देऊन त्यांना मिष्टान्न भोजन देऊन त्यांच्या आश्रमात पोहोचून दिलं.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.